नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती मंचर येथे दहा हजार तीनशे पंच्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पंचवीस. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे सात हजार तीनशे शहात्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दहा हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार आठशे दहा, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याची आवकाली एकोणीस हजार एकशे सव्वीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पारनेर येथे उन्हाळ कांद्याच्या आवकाली चौदा हजार सदुसष्ट क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती राहता येथे एक हजार एकशे ऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.